छत्रपती शिवाजी महाराजांची कोंढाणा नंतरची स्वारी. कोंढाणाच्या कड्यावर पहाट झाली होती. माती अजूनही उबदार होती, मावळ्यांच्या रक्ताने भिजलेली. भगवा ध्वज उंच फडकत होता, पण त्या ध्वजाखाली उभा असलेला राजा आज शांत नव्हता. गड आला, पण सिंह गेला. हे शब्द केवळ वाक्य नव्हते, ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या हृदयावर कोरलेले शिलालेख होते. सिंहाचे बलिदान. तानाजी मालुसरे, महाराजांचा बालमित्र, स्वराज्याचा सिंह, ज्याने आपल्या पुत्राच्या लग्नाआधी देशाचं लग्न स्वातंत्र्याशी लावलं. कोंढाणावर विजय मिळाला, पण महाराज जाणून होते, हा विजय आता अधिक जबाबदारी मागतो. या बलिदानाचं सोनं करायचं आहे. महाराजांनी मनाशीच ठरवलं, स्वराज्य थांबत नाही. कोंढाणानंतर अनेकांना वाटलं, आता शिवाजी महाराज थांबतील. दुःखाने, आघाताने, थकव्याने. पण इतिहासात थांबणारे राजा नसतात, युग घडवणारे असतात. महाराजांनी मावळ्यांना बोलावलं. डोळ्यांत अश्रू होते, पण आवाजात पोलाद. मावळ्यांनो, सिंह पडला आहे, पण जंगल अजून आपलंच आहे. पहिली धाक पुणे परिसर. कोंढाणाचा विजय अजून ताजा असतानाच मराठा सैन्य हालचाल करू लागलं. पुरंदर, रोहिडा, लोहगड, आसपासच्या मुघल चौक्या. हल्ले वेगवान होते, रात्रीचे, अचूक. मुघल फौजांना कळायच्या आत मराठे येऊन गेलेले असायचे. शिवाजी सावलीसारखा येतो, अशी भीती शत्रूच्या छावणीत पसरली. मुघल छावण्यांत घबराट. पुणे आणि परिसरात मुघल सरदार अस्वस्थ झाले. कोणत्या मार्गाने, कधी, कुठे, काहीच अंदाज येईना. हा राजा तलवारीपेक्षा मेंदूने जिंकतो. मुघल सरदार कुजबुजत होते. स्वराज्याला हवे होते बळ. महाराजांना ठाऊक होते, स्वराज्य केवळ तलवारीवर उभं राहत नाही, त्याला आर्थिक पाठबळ लागते. नजरा वळल्या कोकणाकडे. कल्याण आणि भिवंडी, श्रीमंत बंदरे, मुघलांचा खजिना. गुप्त योजना. कोणतीही घोषणा नाही, कोणताही गाजावाजा नाही. सैन्य वेगवेगळ्या वाटांनी निघालं. जंगल, घाट, रात्रीचा प्रवास. ढोल नाही, पण निर्धार आहे. महाराजांचा आदेश एकच, सामान्य माणसाच्या केसालाही धक्का लागू नये. कल्याणची पहाट, धुकं दाटलेलं, आणि त्यातून मराठा घोडदळ पुढे सरसावत होतं. कल्याणवर हल्ला झाला, मुघल खजिना ताब्यात आला, पण इतिहास अचंबित झाला त्या एका घटनेने. सुभेदाराच्या सुनेला महाराजांनी सन्मानाने परत पाठवलं. ही स्वारी धनासाठी नाही, धर्मासाठी आहे, हे त्यांनी कृतीतून दाखवलं. भिवंडी शिस्तीची परीक्षा. भिवंडीवरही तीच नीती. अन्यायाला शिक्षा, गरिबांना अभय, स्त्रियांना सन्मान. मराठा फौज म्हणजे लुटारू नाही, तर राज्याची सेना आहे, हे सगळ्यांनी अनुभवलं. स्वराज्य उभं राहतं. या स्वारीतून मिळालेलं धन, किल्ल्यांची दुरुस्ती, सैनिकांचं वेतन, तोफा, शस्त्र, आरमाराची उभारणी, तानाजींचं बलिदान दगडात नव्हे, स्वराज्यात कोरलं गेलं. शेवटचा दृश्य, कोंढाणावर भगवा ध्वज फडकतो. महाराज त्या ध्वजाकडे पाहतात. डोळ्यांत दुःख आहे, पण त्याहून मोठा निर्धार. सिंह गेला, पण स्वराज्य अमर झालं. अर्थ, कोंढाणा नंतरची ही स्वारी म्हणजे बलिदानाचं रूपांतर विजयात, दुःखाचं रूपांतर शक्तीत आणि स्वराज्याचं रूपांतर युगात.